नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये कथा असं वळण घेणार आहे की ज्यामुळे संपूर्ण राजन हाऊसची पायाभरणी हादरून जाईल आणि प्रत्येक नात्याची परिभाषा पण बदलून जाणार आहे. हे सगळं आपल्याला पुढील एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. पण जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की आत्तापर्यंत प्रेक्षकांनी पाहिलेलं आहे की कमळी ऋषीला पूर्ण वेळ समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण ऋषी स्वतःच्या अहंकारामध्ये आणि गैरसमजुतीच्या जाळ्यामध्ये अडकलेला होता. कमळीच्या मनातील प्रामाणिकपणा आणि तिच्या भावनांची खोली समजून घेण्याऐवजी त्याने नेहमीच त्याची चूक शोधलेली आहे. मात्र आता कथा त्या टप्प्यावरती आलेली आहे जिथे सगळं काही बदलणार आहे. ह्यावेळी मैदानात उतरलेली आहे तर तारा. हां, आपल्या मनामध्ये साठवलेल्या गैरसमजुतींना घेऊन राजन हाऊसमध्ये ती पोहोचते आणि तिचा हेतू स्पष्ट आहे. ती राजनला चेतावणी द्यायला येते की कोणत्याही परिस्थितीत कमळी आणि ऋषीला वेगळं केलं जावं, कारण तिला हे नातं मंजूर नाही. पण ताराला कल्पनाही नसते की ह्या घराच्या भिंतीच्या आत एक असं रहस्य दडलेलं आहे जे तिच्या सगळ्या राग, द्वेष आणि गैरसमजुतींचा अंत करणार आहे. तारा जसजशी घरात प्रवेश करते तिच्या चेहऱ्यावरती एक ताण दिसून येतो. ती थेट राजनच्या खोलीकडे जाते, पण अचानक तिची नजर भिंतीवरती लटकलेल्या एका फोटोवरती पडते आणि ती धपकून जाते, घाबरून जाते. त्या फोटोमध्ये एक महिला दिसते आणि ती म्हणजे शांत, सोजवळ आणि ओळखीची. तारा काही क्षण त्या चित्राकडे पाहतच राहते आणि हळूच पुटपुटते आणि मनात म्हणते, हे तर गौरीचा फोटो दिसतोय. तेवढ्यातच मागून आवाज येतो, ही माझी पत्नी सरोजा आहे. राजनचे हे शब्द ऐकून तारा जणू दगडासारखी थिजून जाते आणि तिच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होतो, कारण जिचा चेहरा ती काही दिवसांपूर्वी गौरी नावाने पाहत होती तीच तर आता सरोजा निघालेली आहे. ती अचंबित होऊन विचारते, खरंच ही तुमची पत्नी सरोजा आहे का? तेव्हा राजन शांतपणे उत्तर देतो आणि म्हणतो, हो, हीच माझी पत्नी सरोजा आहे आणि हीच माझ्या आयुष्याची सगळ्यात मोठी सच्चाई आहे. हे ऐकून ताराच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिच्या मनावरती जणू एक जड ओझं पडल्यासारखं वाटतं. तिला उगमतं की जी गौरी तिला एक साधी रहस्यमयी बाई वाटत होती ती खरं तर ह्या घराची खरी मालकीण आहे. सरोजा म्हणजेच राजनची पत्नी आणि कमळीची आई हे तिला आता कळलेलं आहे. ही सच्चाई ताराच्या मनाला हादरून टाकते. तिला जाणवतं की कमळीचं ह्या घराशी नातं किती खोल आहे. ती कोणतीही परकी नाही, तर ह्या घराची खरी मुलगी आहे.
तिच्या मनातील संशय, हेवा आणि राग एका क्षणातच नाहीसा होतात आणि त्यांच्या जागी येते ममता. ती राजनकडे पाहत म्हणते, मला विश्वास बसत नाही, कमळी ही तुमची आणि सरोजाची मुलगी आहे. म्हणजे हे नातं तर देवाने स्वतः बांधलेलं आहे, पण मला खरं पटत नाही. राजन डोळे खाली करून जातो आणि म्हणतो, हो, हेच सत्य आहे आणि मी हे वर्षानुवर्ष सर्वांना सांगायचं ठरवलेलं होतं, पण परिस्थितीने परवानगी दिली नाही. आता ताराच्या मनामध्ये कमळीसाठी रागाऐवजी प्रेम निर्माण होतो. तिला आठवतं कसं तिने कमळीला प्रत्येक वेळी कमीपणा दाखवला, तिला घराबाहेर काढण्याची धमकी दिली आणि तिच्या निमित्तेवरती शंका पण घेतली. आता ती स्वतःशी पुटपुटते आणि मनामध्येच म्हणत राहते की मी कमळीला फार चुकीचं समजलं. तिच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू ओंघळता लाग ओंघळायला लागतात. दरम्यान कमळीला अजूनही त्या सत्याची कल्पना नसते. तिला वाटतं की तारा तिला कधीच स्वीकारणार नाही. पण नियती आता एक नवीन कहाणी लिहित आहे. आगामी भागामध्ये तारा पूर्णपणे बदललेली दिसणार आहे. ती केवळ कमळीला माफच करणार नाही, तर सगळ्यांसमोर तिला आपल्या सुनबाई म्हणून पण मनापासून स्वीकार करेल. ती सर्वांसमोर म्हणेल, आजपासून कमळी ही या घराची लहान सून नाही तर मोठी सून आहे. हा क्षण कमळीच्या आयुष्यातील सर्वात भावनिक आणि महत्त्वाचाच ठरेल. दुसऱ्या बाजूला ऋषी, जो आतापर्यंत कमळीवरती रागवलेला होता, हे सत्य ऐकून पूर्णपणे तुटून जाईल आणि त्याला समजेल की जिच्या प्रेमाला त्याने नेहमीच नाकारलं तिचं आणि त्याच्या कुटुंबाचा खरा रक्तसंबंध आहे. हे सत्य ऋषी आणि कमळीच्या नात्याला नवीन दिशा देईल. तर कमळीची माफी मागेल आणि वचन पण देईल, आता कधीही तुला एकटी सोडणार नाही. कथा आता अशा टप्प्यावरती पोहोचलेली असेल जिथे प्रत्येक पात्रांचं भूतकाळ आणि वर्तमान एकमेकांशी भिडणार आहे. सरोजाची खरी ओळख समोर आल्यानंतर राजन हाऊसच्या भिंतीवरील सगळे रहस्य नाहीसे होतील आणि सत्याच्या प्रकाशाने उजळून निघतील. तारासाठी हा फक्त सत्याचा क्षण नसेल, तर आत्मशुद्धीचा अनुभव असेल. तिचं मन आता शांत होईल आणि ती समजेल की एखाद्या माणसाची ओळख त्याच्या रक्ताने नाही तर त्याच्या मनाच्या सच्चाईने ठरते. हा एपिसोड प्रेक्षकांचा भावनांचा सागर उफाळून आणणारा ठरणार आहे. एका फोटोमुळे ज्या रहस्याचा उलगडा होतो आणि त्याने संपूर्ण घराची कहाणी बदलून टाकलेली आहे. आता कमळी फक्त ताराची सून राहणार नाही, तर त्या घराची खरी वारसदार पण ठरणार आहे. राजनलाही अखेर ती शांती मिळणार आहे ज्याची तो वर्षानुवर्ष वाट पाहत होता. कथेच्या ह्या टप्प्यावरती हे स्पष्ट होईल की खोटं कितीही लपवलं गेलं तरीही सत्य जिंकतच राहतं.
ताराच्या मनातील गैरसमज आता कायमचेच नाहीसे होतील आणि तिच्या चेहऱ्यावरती दिसेल की तीच ममता जी एका आईच्या डोळ्यात असते जेव्हा ती आपल्या मुलीला मिठी मारते. आता पाहण्यासारखं हेच असेल जेव्हा कमळीला हे कळेल की तिची खरी आई सरोजा आहे आणि ती ऋषीकडेच थांबलेली आहे. तिचं ह्या घराशी नातं किती खोल आहे, तेव्हा तिची प्रतिक्रिया काय असेल? ती ताराला माफ करू शकेल का आणि ती पुन्हा ऋषीला आपलं मन देईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागातच आपल्याला मिळणार आहेत. कमळीच्या ह्या नव्या ट्विस्टमुळे प्रेक्षक एका असा भावनिक प्रवासावरती जातील जिथे द्वेषाच्या भिंती कोसळतील आणि नात्यांची पायाभरणी आणखीनच मजबूत होईल. आणि जेव्हा तारा म्हणेल, कमळी तू आता माझी सून नाही तर माझी मुलगी आहे, तेव्हा तो संवाद प्रत्येक प्रेक्षकांच्या मनामध्ये भिडून जाईल. ह्या एपिसोडमध्ये प्रेम, सत्य आणि नात्यांची ताकद एकत्र दिसणार आहे आणि इथूनच सुरू होईल कमळीच्या आयुष्याची नवीन कहाणी, जिथे आता गैरसमज नाही, नाही भिंती, फक्त आपलेपणा आणि सच्च्या नात्यांची ऊब असेल. हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलजवळ जोडलेले राहा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.